याची एक झलक आपल्याला या गोष्टीतून मिळते.
चला तर मग या अनोख्या पद्धतीचा जरा सखोल अभ्यास करूया. गोष्टीची सुरुवात होते अण्णांपासून.
अच्छा.
स्रोत सांगतो की अण्णा आपल्या कट्ट्यावर बसले आहेत आणि त्यांच्या शर्टची गुंडी तुटलेली आहे. आता गंमत बघा, पहिल्याच वाक्यात तीन शब्द आले.
हो.
अण्णा, कट्टा आणि गुंडी. आणि हे तिन्ही कानडी मूळ असलेले आहेत असा हा स्रोत सांगतो. पण अण्णा हा शब्द म्हणजे तो इतका आपलासा वाटतो की तो बाहेरून आला असेल यावर विश्वासच बसत नाही.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. आणि फक्त अण्णा नाही, अण्णा, अक्का, अप्पा, ताई हे सगळे नातेसंबंधांतील शब्द आहेत.
हो, बरोबर.
जेव्हा एखादी भाषा दुसरीकडून शब्द घेते तेव्हा ती कोणत्या प्रकारचे शब्द घेते यावरून खूप काही कळतं. म्हणजे जर प्रशासकीय किंवा तांत्रिक शब्द आले तर त्याचा अर्थ होतो की एका संस्कृतीचा दुसऱ्यावर राजकीय किंवा तांत्रिक प्रभाव होता.
अच्छा.
पण इथे तर थेट कुटुंबातले, नात्यांमधले शब्द आले आहेत.
म्हणजे याचा अर्थ असा की ही देवाणघेवाण खूप वैयक्तिक आणि जवळच्या पातळीवरची होती.
अगदी तसंच. हे शब्द सांगतात की दोन्ही भाषिक गट केवळ शेजारी म्हणून राहत नव्हते, तर ते एकमेकांच्या कुटुंबात मिसळले होते. त्यांच्यात रोजचं बोलणं होतं, उठणं बसणं होतं.
कट्टा हा शब्द घ्या.
हो, कट्टा.
कट्टा ही संकल्पना तर मराठी संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे.
अगदी. पण त्या संकल्पनेला नाव देणारा शब्द कानडी आहे. यावरूनच ह्या दोन संस्कृती किती एकजीव झाल्या होत्या याचा अंदाज येतो.
आणि गोष्ट पुढे सरकते, घरातून अक्का ओरडते.
हां.
कारण स्वयंपाकघरात एक झुरळ शिरलेलं असतं.
हम्म.
इथे अक्का आणि झुरळ हे दोन शब्द येतात. म्हणजे नात्यांसोबतच घरातल्या एका सामान्य कीटकाचं नावही तिकडून आलं आहे.
आणि इथेच मला वाटतं कथाकथनाची ताकद दिसून येते.
कशी?
म्हणजे केवळ शब्दांची यादी दिली असती तर ती कंटाळवाणी झाली असती की नाही?
हो.
पण अण्णा कट्ट्यावर बसलेत आणि अक्का झुरळाला घाबरून ओरडते हे एक जिवंत चित्र डोळ्यासमोर उभं राहतं.
हो, ते खरं आहे.
आपला मेंदू सुट्या माहितीपेक्षा अशा चित्रांना आणि घटनांना जास्त चांगल्या प्रकारे लक्षात ठेवतो. यालाच नॅरेटिव्ह असोसिएशन म्हणतात. प्रत्येक शब्दाला एक भावनिक आणि दृश्यात्मक अँकर मिळतो.
आणि मग या झुरळामुळे घरात जो गोंधळ सुरू होतो तो तर कमाल आहे.
हम्म.
अण्णा हिरो बनून हातात बांबू घेतात.
अच्छा.
पण तो चुकून खिडकीवर मारतात. थांबा एक मिनिट, खिडकी हा शब्द कानडी आहे.
हम्म.
मला वाटलं होतं हा अस्सल मराठी किंवा फारसीमधनं आलेला शब्द असेल.
हां, हे एक उत्तम मुद्दा आहे. काही शब्द इतके बेमालूमपणे आपल्या भाषेत मिसळून जातात की त्यांचं मूळ शोधणं हे एखाद्या डिटेक्टिव्हच्या कामासारखं असतं.
खरंच.
या स्रोतानुसार खिडकी हा शब्द कानडी आहे. यावरून हेच दिसतं की भाषेला शुद्ध किंवा अस्सल असं काही नसतं. ती सतत बदलत असते, घेत असते, देत असते. आणि जी भाषा जेवढी जास्त घेते ती तेवढीच समृद्ध होते.
मग या गोंधळात अजून भर पडते. तो आवाज ऐकून अप्पा चिडतात आणि हातातली अडकित्ता फेकतात, जी थेट खलबत्त्यात जाऊन पडते.
हम्म.
एकाच वाक्यात अप्पा, अडकित्ता, खलबत्ता.
तिन्ही एकाच वेळी.
हो, हे तिन्ही शब्द एकाच वेळी येणं हा निव्वळ योगायोग आहे की या वस्तूंचा एकमेकांशी काही सांस्कृतिक संबंध आहे? म्हणजे पूर्वीच्या घरात सुपारी फोडणं आणि वाटण-घाटण ही कामं एकाच वेळी चालायची का?
काय छान निरीक्षण आहे तुमचं. शक्य आहे, पण याहून मोठा मुद्दा असा आहे की हे सर्व शब्द दैनंदिन वापरातल्या वस्तूंचे आहेत.
हो, बरोबर. बांबू, खिडकी.
अडकित्ता, खलबत्ता.
आणि पुढे विळी आणि शिककाई हे शब्दही येतात.
हे आपल्याला भाषिक देवाणघेवाणीच्या स्वरूपाबद्दल सांगतात.
अच्छा, ते कसं?
जेव्हा दोन संस्कृती एकत्र येतात, तेव्हा सर्वात आधी देवाणघेवाण होते ती भौतिक वस्तूंची. तुम्ही शेजाऱ्यांकडून एखादी नवीन वस्तू आणता तेव्हा तिचं नावही सोबत घेऊन येता. याला मटेरियल कल्चर एक्सचेंज म्हणतात.
मी लहानपणी आजीला शिककाई वापरताना पाहिलं आहे. आजकालच्या पिढीला तर हा शब्दही माहीत नसेल. आणि तो शब्द मूळचा कानडी आहे हे ऐकून मला त्या आठवणीला एक नवीनच पैलू मिळाल्यासारखं वाटतंय.
अगदी.
पण या सगळ्या वस्तूंवरून एक गोष्ट लक्षात येते.
कोणती?
हे शब्द राजकारण, प्रशासन किंवा साहित्यातले नाहीत. हे शब्द आहेत स्वयंपाकघरातले, घरातल्या वस्तूंचे. यावरून आपल्याला त्यावेळच्या समाजाची कल्पना येते. ही देवाणघेवाण सामान्य माणसांच्या रोजच्या जगण्यातून झाली आहे.
उत्तम.
दोन शेजारी एकमेकांशी बोलताना, वस्तूंची देवाणघेवाण करताना.
अगदी. तुम्ही या स्रोताच्या गाभ्यालाच हात घातला आहे. हा इतिहासाचा एक असा भाग आहे जो मोठ्या ग्रंथांमध्ये नाही, तर स्वयंपाकघरातल्या खलबत्त्यात किंवा देव्हाऱ्याजवळच्या अडकित्त्यात सापडतो. हा लोकांचा इतिहास आहे, राजांचा नाही.
एवढ्या सगळ्या गोंधळानंतर घरात शांतता झाली असेल असं वाटतं.
हो, आणि स्रोत सांगतो की ही शांतता जेवणाच्या टेबलावर येते. पण गंमत म्हणजे इथे केळवण हा शब्द वापरला आहे.
हो, तो पण कानडी आहे.
तो स्वतः कानडी आहे. आणि हा शब्द फक्त जेवण या अर्थाने येत नाही की नाही, त्याला एक मोठा सांस्कृतिक संदर्भ आहे, विशेषतः लग्नाच्या आधीच्या एका समारंभाचा.
अगदी.
एका शब्दात किती मोठा सामाजिक इतिहास दडलेला आहे बघा.
आणि मग जेवणाच्या पदार्थांची जी यादी येते ती तर थक्क करणारी आहे. भाकरी, तूप, उसळ, कोशिंबीर, उपीट.
हम्म.
आणि वरून अण्णांना हवा असलेला डोसा आणि उत्तप्पा. यातले डोसा उत्तप्पा ठीक आहेत, ते दक्षिण भारतीय आहेत हे स्पष्ट आहे. पण एक मिनिट.
काय झालं?
भाकरी आणि तूप नाही, हे शक्यच नाही. हे शब्द कानडी आहेत यावर माझा विश्वासच बसत नाहीये.
तुमची प्रतिक्रिया स्वाभाविक आहे आणि अनेक लोकांना असंच वाटतं.
म्हणजे हे तर अस्सल मराठी खाद्य संस्कृतीचा पाया आहेत. या स्रोतामध्ये याबद्दल काही अधिक पुरावा दिलाय का? कारण हे स्वीकारायला खूप कठीण आहे.
खरं तर शब्दांचं मूळ शोधणं हे खूप क्लिष्ट काम असतं. या स्रोतानुसार या शब्दांची व्युत्पत्ती कानडी धातूंमध्ये सापडते. अर्थात काही भाषातज्ज्ञ यावर वाद घालू शकतात. भाषाशास्त्र हे नेहमीच इतकं सोपं नसतं.
हम्म.
पण या स्रोताचा मुद्दा हा आहे की ज्याला आपण अस्सल समजतो ते सुद्धा देवाणघेवाणीतूनच तयार झालेलं असतं. अन्न आणि जेवण हे संस्कृतीच्या देवाणघेवाणीचे सर्वात मोठे आणि सोपे माध्यम आहे.
बरोबर.
सीमेपलीकडून एखादा पदार्थ येतो तेव्हा तो आपलं नाव सोबत घेऊन येतो.
पण उसळ, कोशिंबीर, उपीट हे पदार्थ तर प्रत्येक मराठी घरात बनतात. ते कानडी मूळ असलेले आहेत हे पचवणं अवघड आहे.
इथेच तर गंमत आहे. कोणती गोष्ट आपली आणि कोणती बाहेरून आलेली यातील रेषा अनेक पिढ्यांनंतर खूप धूसर होतात की नाही?
हो, ते खरंय.
आज आपण जे पदार्थ आपले म्हणतो त्यातल्या अनेकांचे मूळ इतरत्र असू शकते. म्हणजे बघा ना, पोर्तुगीजांनी बटाटा आणला नसता तर आपल्या वडापावचं काय झालं असतं?
हा हा बरोबर.
खाद्यसंस्कृती हे त्याचे सर्वोत्तम उदाहरण आहे. ती सतत प्रवाही आणि सर्वसमावेशक असते.
खरंय. आता गोष्टीच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया. जेवणानंतर थंडी वाजते म्हणून अण्णा अंगावर कांबळे घेतात आणि लहान बाळाला कुंची घालून झोपवतात.
हम्म.
कांबळे म्हणजे घोंगडी हा शब्द विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रात खूप वापरला जातो आणि कुंची लहान मुलांच्या कपड्यांसाठी. पुन्हा एकदा घरगुती आणि कौटुंबिक जीवनाशी निगडीत शब्द.
हो, हे शब्द भाषेच्या सेंद्रिय देवाणघेवाणीचं लक्षण आहेत. हे शब्द कोणत्या तरी समितीने ठरवून भाषेत घातलेले नाहीत.
नाही.
ते लोकांच्या रोजच्या वापरातून नैसर्गिकरित्या आले आहेत.
आणि कथेचा शेवट तर अफलातून आहे. सकाळी उठून पाहतात तर तेच झुरळ एका पेटीवर बसून कडबू आणि छटाकभर लवंग खात असतं.
अच्छा.
पेटी, कडबू, छटाक, लवंग ह्या शब्दांनी गोष्टीचा शेवट होतो. ज्या झुरळामुळे सगळा गोंधळ सुरू झाला तेच शेवटी आरामात खात बसलंय. हा विनोदी शेवट त्या शब्दांना मनात पक्क बसवतो. एक वर्तुळ पूर्ण झाल्यासारखं वाटतं.
बरोबर. आणि याच ठिकाणी हा स्रोत केवळ एक गोष्ट न राहता एक प्रभावी शिक्षण साहित्य बनतो.
अगदी?
सुरुवातीपासून शेवटपर्यंतची ही नाट्यमय आणि विनोदी कथा आठवली की त्यातील सर्व शब्द आपोआप आठवतात.
हो, अण्णा कट्ट्यावर बसलेत म्हणजे अण्णा, कट्टा, गुंडी.
अप्पांचा राग आणि अडकित्ता फेकणं आठवलं की अप्पा, अडकित्ता, खलबत्ता हे शब्द आपोआप आठवतील. ही एक प्रकारची मेमरी पॅलेस टेक्निक आहे.
म्हणजे या स्रोताचा मुख्य उद्देश केवळ माहिती देणं नाही, तर ती माहिती मेंदूत कायमची कशी साठवायची हे शिकवणं आहे.
अगदी बरोबर.
या स्रोत.